सो आज ना मी बनवणार आहे गाजराचा हलवा एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम कमी साहित्य लागणार आहे आणि खायला तर एकदम मस्त असा पेढ्यासारखा लागतो आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये बनवणार आहे, कारण की ना रुद्रांशला गाजराचा हलवा खूप आवडतो, कच्चे गाजर वगैरे खात नाही. आणि मार्केटमध्ये आत्ता संक्रांतीसाठी मी गाजरं आणले होते, तर म्हटलं चला जास्त दिवस राहिले की खराब होत आहेत म्हणून मी संक्रांतीच्या आदल्या दिवशी काही संक्रांतीला ठेवले आणि मग काही गाजरं घेतले आणि आजच म्हटलं चला गाजराचा हलवा छानपैकी बनवूयात. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे भोगी, तर सकाळी भोगीचा स्वयंपाक वगैरे बनवला, तर संध्याकाळी आता बनवायची आहे पालक पुऱ्या, त्याचा पण एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याच्यासोबतच बनवायचं आहे तिखट पुऱ्या बनवायची म्हटल्या हो, त्याच्यासोबत बनवणार आहे गाजराचा हलवा.
मम्मी मम्मी चांगली किस्मत बनवली. कोण नाही तोडत ना किस्मत?
हो, कारण की ना काल नाही तर गाजर पण भरपूर आणली होती आणि रुद्रांशला पण गाजराचा हलवा खूप आवडतो, तर म्हटलं चला आता गाजराच्या हलव्याची पण एक रेसिपी बनवूयात.
कोण नाही तोडत का? नाही ना.
आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नवीन रेसिपीचं ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो चला आत्ता गाजराचा हलवा पण बनवूया.
ला ला ला.
चला चला.
सो मी मार्केटमधनं ना संक्रांतीसाठी जास्त गाजरं आणले होते, म्हणजे एक किलो गाजरं आणले होते. तर म्हटलं चला आत्ता अगोदर काय होतं संक्रांती दिवशी तर गोड स्वयंपाक बनवण्यात येतो पुरणपोळीचा, तर मग म्हटलं ना आपण काय करूया, आदल्या दिवशीच भोगीचा स्वयंपाक होता, सो मी सकाळी भोगीचा स्वयंपाक बनवला आणि म्हटलं संध्याकाळी म्हणजे एकाच टायमाचा बनवला होता, तर म्हटलं संध्याकाळी ना तिखट पुऱ्या आणि गाजराचा हलवा बनवूयात, कारण की काय होतं ना गाजरं तीन चार दिवस राहिले की मग खूप खराब होत आहेत, म्हणून म्हटलं चला ताजे ताजे मार्केटमधून आणले ना लगेच केलं ना तर छान पण लागतो आणि मग खराब पण नाहीत होत आहे. तर म्हणून मग मी काही गाजरं ह्याला म्हणजे संक्रांतीला जास्त काही लागत नाही, दोन तीन असले तरी बस होत आहे. तर म्हणून म्हटलं चला आत्ता ना, आणि रुद्रांश पण म्हण म्हणत होता की मला गाजराचा हलवा खायचा आहे, तर मग बनवायला घेतला. सो गाजरं घेतलेले आहेत आणि त्याच्यावरची साल आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची, म्हणजे गाजरं पण छान दिसत आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. बघू शकता एकदम मस्त स्वच्छ दिसत आहेत, घाण वगैरे राहत नाही. तर ना पूर्ण साल वगैरे काढून घेतली आणि पुढचा शेंडा आहे ना ती पण काढून घ्यायची आपल्याला, पण ते खिसताना काढून घ्यायचं म्हणजे आपल्याला खिसायला ना सोपं जातं हातात धरून. तर ते कधी पण शेवटला काढायचं आहे आणि शेंडा वगैरे आहे तो थोडासा कट करून काढायचा आहे. तर बघू शकता छोटी खिसणी घेतलेली आहे मी, म्हणजे ही आलं खिसायची, चहामध्ये आलं टाकायची तीच घेतली मी, कारण की मोठी मी ठेवून दिलेली भांड्यामध्ये परत कधी काढणार कधी धुणार, त्यापेक्षा म्हटलं आहे त्याच्यात ह्यांनीच जास्त जास्त पण नव्हता करायचा. तर म्हटलं चला ह्यांनी बारीक पण छान खिसतो. तर आता आपल्याला सगळे गाजरं आहेत ना ते छान खिसून घ्यायचेत आणि वरची जो शेंडा आहे ना तो तसाच ठेवायचा, आपल्याला तो वापरायचा नसतो गाजरामध्ये. फक्त आपल्याला खिसताना ना छान धरायला येतं ना, त्याच्यामुळे आपल्याला आधी कट करून नाही टाकायचा, म्हणजे तो काढून टाकता पण येतो आणि गाजर छान खिसलं जातं. सो आत्ता सगळे गाजरं आहेत ना आपल्याला सगळे असेच एकदम बारीकच खिसून घ्यायचे आहेत आणि मग नंतर ना पूर्ण खिसायचे झाल्याच्या नंतर आपण ह्याला फोडणी घालूयात. तर रुद्रांश ना एवढा मध्ये मध्ये करत होता, म्हणजे त्याला काय आहे ना मी जो स्वयंपाक बनवेल ना तोच बनवायचा आहे. तो तो म्हणत होता की मम्मी मी खिसून देतो, म्हणजे मी म्हटलं नको की म्हणजे खिसणी वगैरे हाताला लागते, तर त्याच्यासाठी मी त्याच्याकडे नाही दिलं. तर बघू शकता आत्ता सगळं गाजरं आहेत ते खिसून झालेले आहेत आणि आत्ता आपल्याला ह्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. सो कढई छान गरम झाली आणि मग मी त्याच्यामध्ये तूप टाकलं. हे गवरान तूप आहे, कोणतं पण तूप वापरू शकता. तर आता ना तेल हे तूप आहे आपल्याला हे छान गरम होऊ द्यायचे अगोदर आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे गाजराचा हलवा. काही जास्त वेळ नाही लागत आहे, अगदी पाच मिनिटामध्ये गाजराचा हलवा म्हणजे जेव्हा आपल्याला खायचा तेव्हा आपण बनवू शकतो. म्हणजे कोणी कोणी वेगवेगळं बनवतं, कोणी दुधातला बनवतं, तर तसं मी फक्त म्हणजे साधाच बनवते, कारण की दुधातला रुद्रांश अजिबात नाही खाते. म्हणजे त्याला दूध आवडतं, प्यायला दूध आवडतं, पण दुधाचा चहा, दुधाचा गाजराचा हलवा वगैरे अजिबात नाही खात. दुधाचा चहा जरी केला ना त्याच्यासाठी काळा चहा करावा लागतो, तो अजिबात नाही दुधाचा चहा पण पित. तर म्हटलं तो अगोदर खात नव्हता, आत्ता खायला लागला गाजराचा हलवा, तर म्हटलं चला त्याच्यासाठी पण बनवूयात. आणि आत्ता मार्केटमध्ये छान गाजरं भेटत आहेत, तर मग गाजरं भेटत असताना तर चार पाच वेळेस गाजराचा हलवा खाल्ल्याशिवाय वाटतच नाही की म्हणजे थंडी चालू आहे आणि गाजराचा हलवा आपण बनवत नाही. तर त्याच्यासाठी म्हटलं चला आत्ता पण बनवूयात आणि राहिलेले गाजर आहेत ते मग दोन तीन दिवसांनी संक्रांत झाल्याच्या नंतर दोन तीन दिवसांनी बनवूयात. तर मग पूर्ण आपल्याला तुपामध्ये आहे गाजराचा हलवा, पाणी वगैरे टाकायची गरज नाही. छान परतून घ्यायचं आहे आणि छान परतल्याच्या नंतर ना मग त्याच्यामध्ये टाकायची साखर. साखर अंदाजानेच टाकली आहे, जास्त गोड आवडत असेल तर अजून थोडीशी जास्त टाकायची, कमी गोड आवडत असेल तर कमी टाकायची. मला म्हणजे जास्त थोडंसं गोड आवडतं त्यामुळे मी थोडीशी जास्तच टाकलेली आहे. आणि आता हे साखरेचं पाणी आहे ना, भरपूर पाणी सुटतं गाजराच्या हलव्याला, पाणी अजिबात शिपका मारायची पण गरज नाही. आणि कोणी कोणी तर ना कुकरला पण लावून घेतं, पण मी अजून तसा नाही बनवला. एकदा जर बनवणं झाला तर मी कुकरमधला पण नक्की बनवेल. स्वतः मी ह्याला ना छान परतून घेतलेला आहे आणि आता आपल्याला टाकायची आहे ह्याच्यात वेलची पावडर. तर ती मी बनवून ठेवत नसते, जेव्हा मला म्हणजे टाकायचं आहे ना तेव्हाच बनवते. तर आत्ता आपल्याला ना ह्याला ना थोडा वेळ झाकण घालून ठेवायचं, म्हणजे काय होतं ना जे ह्याचं पाणी आहे ना त्याच्यामध्ये ना गाजराचा हलवा छान शिजतो, कच्चा वगैरे राहत नाही. झाकण ठेवलं वाफेवर छान शिजतो. तर आता आपण ह्याला दोन तीन मिनटं चांगलं ह्याला झाकण घालून ठेवूयात, म्हणजे छान शिजून निघेल. आणि या एका साईडला ना आपल्याला वेलची पावडर करून घ्यायची आहे. तर मी ना म्हणजे ह्याच्यामध्ये जास्त पाणी नव्हतं म्हणून एक दीड मिनटंच ठेवला आहे. परत एकदा परतून घेते आणि परत एकदा आपल्याला ना परतून परत एकदा झाकण घालून ठेवायचे, म्हणजे ह्याला बुडाला पण चिटकत नाही, करपत नाही. ह्याच्यामध्ये जास्त पाणी नसलं की आपल्याला जास्त वेळ झाकण घातलं तर मग ते करपू शकतं, त्यामुळे एक ते दीड ते दोन मिनटं झाकण घालायचं आहे. आणि आता घेतलेल्या आहेत मी विलायच्या, तर त्या थोड्याशा म्हणजे अशा त्याच्यामध्ये भरपूर अशा भरलेल्या नव्हत्या, एक दोनच भरलेल्या निघल्या. आणि विलायची रुद्रांशला खूप आवडते, म्हणजे तो ना विलायची एरवी पण खात होतो, जेवण झाल्यावर पण त्याला एक लागतीच, त्याला खूप आवडते. आणि नंतर ना मी ही जी साखर घालून पावडर बनवणार होते ना ती पण त्याला खूप आवडते. तर आता मी पूर्ण फोडून घेतलेले आहेत आणि अगदी हे छोटं असल्यामुळं मिक्सरला पण निघत नाही, त्यामुळं मग मी ना कधी पण ना पाटावरच बनवून घेत असते, जास्त वेळ नाही लागत आपल्याला पोळपाटावर. दोन तीन मिनटामध्ये छान, म्हणजे दोन तीन मिनटं पण नाही, एक एकच मिनटं लागत असेल ह्याला बारीक व्हायला. फक्त ह्याच्यामध्ये साखर टाकायची आणि आपल्याला छान बारीक करून घ्यायचे. म्हणजे आपण ह्याच्यामध्ये गाजराचा हलवा आहे तो ह्याने अजून छान लागतो. सो मी पावडर करून घेते अगोदर. आणि रुद्रांशना तिथंच थांबला होता की कधी पावडर होती आणि त्याला ती पण आवडती, तर मग मी पावडर बनवली आणि नंतर त्याला पण ना थोडीशी भरवली. प्रत्येक गोष्ट ना म्हणजे तो माझ्यापाशीच थांबलेला असतो, म्हणजे मी काय बनवते, कशी बनवते आणि हा व्हिडिओ बनवते ना त्याची एवढी मध्ये बडबड बडबड होती, त्याच्यामुळं ना मला प्रत्येक ह्याला ना ओव्हर वॉइस द्यावा लागतो. आणि आत्ता ना पूर्ण पावडर झालेली, अजून एकदा गाजराचा हलवा मी एकदा परतून घेते, झाकण काढलं, आता छान शिजलेला होता तो. तर आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला पावडर टाकायची. आणि कधी पण ना काय करायचं आहे, वेलची पावडर आहे ना ती पूर्ण गाजराचा हलवा होत आल्याच्या नंतर टाकायची, म्हणजे परतायची. आणि आपण लगेच गॅस बंद केला तरी चालतो ना, आपण जर अगोदर टाकली ना तर त्याचा वास आहे तो निघून जातो, त्याच्यामुळे आपल्याला फक्त काढायच्या अगोदरच टाकायची आहे. स्वतः गाजराचा हलवा पण छान परतून झालेला आहे. आता मी ह्याच्यात वेलची पावडर टाकून घेते, अजून हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि आता गॅस बंद करून झाकण घालून ठेवला तरी चालतो, कारण की छान शिजलेला होता. साखर थोडीशी जास्त टाकल्यामुळं ना त्याचं पण पाणी भरपूर सुटलं होतं, त्याच्यामुळं ना गाजराचा हलवा शिजायला जास्त वेळ पण नाही लागला. बघू शकता एकदम मस्त असा बर्फीसारखा वाटतो करतानीच, असा म्हणजे असं कधी खाईन असं झालं तर मला पण गाजराचा हलवा जास्त आवडतो. आणि आत्ता ह्याच्यातनं आपण लगेच वेलची पावडर टाकून घेऊयात आणि मग पूर्ण परतून घेतल्याच्या नंतर गॅस बंद करून ठेवायचा आहे.